नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचा अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्ष संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरते मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असणारा तालुका अध्यक्ष असेल त्यांनाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्षाची परत पक्षाकडे मागणी करू शकतो इकडे श्रीरामपूर आहे तिथे राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे <laughs> त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिजा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मग कोणावर लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली ब्रेश तालुक्याची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो, तो स्वीकारला जावा न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं समजा आता राहुलीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत तिथं सत्यजित कदनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला कि सती कडे साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल कोण उभं राहिलं तर मला पक्षाने आदेश दिला की व समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्षाचं म्हणत असं करू ए आणि रावडी बी तर यापैकी प्रायोरिटी कशाला ए प्लस बी प्ल्यू सी <laughs> मला असं वाटत की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया समोर होत नाहीये बरीचशी चर्चा बंददारी आठ झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्या बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो